नमस्कार मित्रांनो, हे बघा, छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील शेंद्रा MIDCमध्ये एक मोठा अपघात झालेला आहे मालवाहतूक ट्रकचा आणि त्यामध्ये ती ट्रक पलटी झालेली आहे. आता काल रात्री झालेला हा अपघात आहे. काही लोक त्या हायड्राच्या माध्यमातून ही ट्रक उचलण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, आलेले लोक सगळे, पंचनामा वगैरे होतोय. म्हणजे काल जुनं वर्ष सरलं आणि आज नवीन वर्ष चालू झालं. खरोखर खूप वाईट परिस्थिती आहे. अपघात छोटे मोठे होत असतात, पण हा थोडा जरा अवघडच अपघात दिसतोय. अशा पद्धतीनं अपघात झालेला बघा.